दादा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आपण प्रभाग क्रमांक 15 मधून अधिकृत उमेदवार आहात. होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले व्हिजन नेमकं काय असणार आहे, काय सांगाल?
मी देवेंद्र सुरेश भाट, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रभाग क्रमांक 15मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मशाल या चिन्हावर अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. माझं विजन प्रभाग 15मध्ये असं असेल, आत्ता जी वाहतूक कोंडी आहे एका ठिकाणी जाण्यासाठी दुसऱ्या एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी जो 5 मिनिटाचा रोड असतो तो कमीत कमी तास ते 2 तास लागतात. ते आम्ही कसं 5 मिनिटात मोठे रोड होतील. काही लोकांनी अनधिकृतपणे कुठं कुठे प्रस्थापितांच्या माध्यमातून टपऱ्या असतील, कुठं गाळे दुकानं असे काढून ठेवलेले, तो काढण्याचा प्रयत्न करण्यात येईल. नाना नानी पार्क असतील, पूर्ण केशवनगर असतील, मांजरी असन, तिथं प्रत्येक ठिकाणी शौचालये, भूमिगत गटारे, स्वच्छ पाणी कसं 24 तास मिळेल याचं मी पूर्ण निवडून आल्यानंतर प्रयत्न करणार आहे.
प्रभागामध्ये झालेली विकास कामे कोणकोणती आहेत आणि पुढे चालून आपण काय विकास कामं करणार आहात, काय सांगाल?
साहेब, ह्याच्यात विकास कामे झाली असती तर आज आम्हाला प्रस्थापितांच्या विरोधात उभा राहायला आम्ही राहिलोच नसतो. त्यांनी काही कामं केले नाही म्हणूनच आज आम्ही उभे आहोत.
काय विकास कामावरती आपण सर्वात जास्त भर देणार आहात?
जास्त करून तर बघितलं तर रोड, पाणी, भूमिगत गटारे, पार्क असतील आणि क्रीडांगणं असतील, या मूलभूत गरजा ज्या आहे त्याच्यावर माझा जेव्हा विकासावर भर असेल.
पुणे शहराला महाराष्ट्र राज्याच्या बाहेर विद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. त्याच विद्याचं माहेरघर म्हटलेल्या पुणे शहरामध्ये वाढती गुन्हेगारी, बालगुन्हेगारी आणि महिला सशक्तीकरणासाठी काय आपलं नियोजन असणार आहे?
पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणत होते, पण आता अलीकडच्या काळात आमच्या ह्या प्रभागात बघायला गेलं तर कोयता गँग असेल, अशा भरपूर गँग झालेले आहेत, निघालेले आहेत. ते म्हणजे कुठेही काहीही कुणाचाही म्हणजे कुणाचा मर्डर करणं असेल, काय करणं असेल, एवढं इझी झालेलं आहे. त्यामुळे यांच्यावर आळा आणण्यासाठी पोलीस प्रशासनाला, म्हणजे जिथं आज पोलिसं कमी आहे त्या ठिकाणी पोलिसं कसे जास्त आपण आणता येईल याचाही विचार करण्यात येईल आणि त्यांच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न करू.
आपण देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून मशाल या चिन्हाला घेऊन प्रभाग क्रमांक 15 मधून अधिकृत उमेदवार म्हणून जनतेच्या समोर जनतेची सेवा करण्यासाठी पुढे येत आहेत.
हां.
काय वाटतं, या प्रभागामधली जनता तुमचा स्वीकार करेल काय?
हो.
स्वीकार करेल?
हो हो.
काय सांग,
पक्षाने मला संधी दिली, मी त्याचे सोनं करून दाखवेन.
पक्षाने तुम्हाला
संधी दिली, मी त्याचे सोनं करून दाखवेन.
सोनं कराल, जनतेच्या विश्वासाला तडा तर पडू देणार नाही ना?
हो. नाही नाही.
जनतेच्या विश्वासाशी ठाम आहे, जनता तुमच्या पाठीशी ठाम उभे राहील, तुमचा स्वीकार करेल.
हो, ठाम आहे. हो, ठाम आहे. हो, ठाम आहे. हो, स्वीकार करेन.